एकतर आपले नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार होता आणि सत्कारावेळी आमची जी मागणी होती त्याच्यासमोर मागणी मागलेली आहे. आणि आता हे बघा, काही तुम्हाला माहीत आहे, कुंभकर्ण जसा 6 महिने झोपतो आणि 6 महिने जागतो, तसला प्रकार आपल्या या मतदारसंघात झालेला आहे. 4.5 वर्षे काही लोकप्रतिनिधी काही करत नाही. निवडणूक आले की असं दाखवतात की आम्ही फार काम केलं आणि 10 आणि 5 कोटीचं काम आहे त्यांचे. आणि त्यापेक्षा आमच्या एक एक नगरसेवकाने 50-50 कोटीचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही जे काम करतात त्याला बजेट पण नाही एक. आणि मी जे जे बोललोय, जे जे काम करतोय त्याचा रेकॉर्ड अधिवेशनमध्ये, हाऊसमध्ये आहे आणि त्याचाही काम आहे. आणि तुम्ही 4.5 वर्ष मुंबईला असतात आणि 6 महिने इकडे असतात. तुमच्याकडे 20 वर्ष आमदारकी होती, त्यामध्ये 10 वर्ष तुम्ही मंत्री असताना तुम्ही काही केले नाही. स्वतःच्या घरासमोरचा नाला करता आलं नाही तुम्हाला आणि तुम्ही काय जनतेला काम करत? फक्त नारियल फोडण्याचं काम आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही काम करत नाही आणि तुमचा विकासाबद्दल काही संबंध नाही.